हे हे महत्वाचे कारण कारवाई. झाडे लावा. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. झाडे लावा. झाडे लावा. झाडे लावा. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या दोन दिवसापूर्वी बीडच्या कारागृहामध्ये परिसरामध्ये काही झाडं तोडण्यात आली आहेत. ती झाडं अनलिगली तोडण्यात आली आहेत का याची चौकशी करण्यासाठी बीडमध्ये जिल्हा कार्यालयात जे कारागृह आहे त्याच्या बाहेर सध्या निदर्शन चालू आहे. तर बीडमध्ये माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर आता या बीड जिल्हा कारागृह परिसरामध्ये जी काही वृक्षतोड करण्यात आली त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी काही आंदोलनकर्ते आहेत, ते आक्रमक झाले पाहायला मिळत आहेत. मात्र एकीकडं बीड जिल्हा कारागृहाचे वरिष्ठ अधिकारी बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये सध्या आलेले आहेत, ते चौकशी करतायत नेमकं काय प्रकार घडला आहे. मात्र याकडे आता सर्वांचं लक्ष लागले. हे अधिकारी वरिष्ठ लेवलचे आहेत, जिल्हा कारागृहाची चौकशी करतायत. मात्र येणाऱ्या काळात काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र सध्या तरी बीडच्या कारागृहामध्ये वृक्षतोडीमुळे झालेला निषेध आणि बीड जिल्ह्याचे कारागृह अधीक्षक पीटर गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. आता वरिष्ठ अधिकारी नक्कीच आले आहेत. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर हे निदर्शन चालू आहेत आणि बीड जिल्हा कारागृहामध्ये वरिष्ठ अधिकारी, डीजी अधिकारी या ठिकाणी आले आहेत. आता काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
कारागृह अधीक्षकावर कारवाई. झाडे लावा. झाडे लावा.
हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. हरित बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
मध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते हरित महाराष्ट्राच्या धर्तीवर हरित बीड अभियान राबवलं गेलं. तेव्हा एका दिवसामध्ये तब्बल तीस लाख झाडे लावली म्हणून इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदलं गेलं, जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कारही झाला. या अभियानांतर्गत शासकीय कार्यालयामध्ये झाडे लावणं यासाठी जाहिरात आणि लाखो रुपये शासनाने खर्च केला. मात्र बीडमध्ये पाहिलं आपण तर बीड जिल्हा कारागृहाच्या शासकीय कार्यालयामध्ये जे चाळीस पन्नास वर्षापूर्वी जी जुने झाडं आहेत ती विनापरवाना तोडण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी शासकीय मालमत्ता जर असेल, तिला विक्री करायची असेल, जी शासकीय रितसर जी पद्धत असते ती न वापरता खाजगी वाहनात करण्यात आली. एकंदरीत हा प्रकार बीड जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी आणि वृक्षप्रेमींनी या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. आमची अशी मागणी आहे की हरित बीड अभियानाला हरताळ फासणाऱ्या हे जिल्हा कारागृह अधीक्षक जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, प्रशासकीय आणि दंडात्मक कारवाई व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी कारागृह विभागाचे महास विशेष महानिरीक्षक आलेले आहेत, ते आता अहवाल काय देतात. आमची अशी मागणी आहे की त्यांनी कठोर कारवाई पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संदेश दिला पाहिजे की झाडे तोडण्या प्रकरणी जो कोणी हायगाई करेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. जर आय जी यांनी अहवालमध्ये कठोर कारवाई जर नाहीच केली तर भविष्य काळामध्ये आम्ही सर्व पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी रस्त्यावरून तीव्र आंदोलन करू.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.